मास्टर शेफ
अरे ना करशील ना, यांनी पलटी मारली ना तर बघा
हा ना, तुम्ही घरी या.
किती मोठे
हॅपी होली. तर माझी केस अशी दिसत आहेत तुम्हाला, कारण माझी केस नेहमी उभीच असतात. धुळी धुलीवंदनच्या धुळीवंदनच्या नाही धुलीवंदनच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खाली तुम्ही बघितला स्पीकर लागलेला आहे आणि छान होळी खेळतायत आणि इकडे मजूर कामगार काम करत आहेत आणि इकडे मी वाट बघते की नाश्त्यासाठी कधी उठेल. तर आम्हाला काही सुट्टी नाही आहे. आणि एक मिनिट मी लाईट लावते.
हे मार्चच्या एंडिंग वरती बसले.
मार्च एंडिंग आहे त्याच्यामुळे शरदला काही सुट्टी अशी मिळालेली नाही आहे. मी जस्ट बैठकीवरून आले आणि आताच कपडे चेंज केलेले आहेत, पण केस माझी अशी उभी राहिली आहेत एकदम. तर आजचा असा प्लॅन तर काही नाही आहे. हां, कालच्या ज्या पुरणपोळ्या होत्या त्या आता मस्त ज्या दोन दोन का तीन राहिल्या आहेत तर त्या मस्त अशा गरम करणार आहे मी तुपामध्ये आणि त्या खाणार आहोत आम्ही. तर ब्लॉग तर सुरुवात केलेला आहे. आज ॲक्च्युली जसं आपल्याकडे बनवतात धुलीवंदनच्या दिवशी एक नॉनव्हेज म्हणजेच चिकन वडे किंवा मटन वडे असा बेत असतो. तर तो आज शक्यतो तर नाहीच करणार आहे, कारण येताना आम्ही काही चिकन घेऊन नाही आलो आणि दोघांसाठी म्हटलं काय करायचं. आणि आमचा मे बी आज प्लॅन असेल की आम्ही घरी जाऊ, म्हणजेच कल्याणला जाऊ. त्याच्यामुळे मी आता काही दुपारसाठी करणार नाही आहे. नॉर्मल साधंसं डाळ भात करीन आणि मग संध्याकाळी आम्ही जाऊ. ओके.
ओके,
आणि आता कधी संपेल काम?
संपेल बघू सहा सात वाजता.
सहा सात वाजता काम संपल्यावरती मग आम्ही जाऊ आमच्या घरी आणि दुपारी आता नाश्ता करून मग ब्लॉग कंटिन्यू करते.
तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या युट्यूब चॅनलवरती. ब्लॉगला सुरुवात तर कृतिकाने केलेली, आज धुलीवंदन होता तर सगळे.
आणि एवढं चमकतोय का तू?
आणि बाय the way मी आज घातली आहे I P एलची जर्सी, ही आहे पंजाब किंग्स इलेव्हन पंजाबची. बाय the way मी या टीमला सब हा मी हिला सपोर्ट नाही करत, मी मुंबई इंडियन्सला सपोर्ट करतो, पण मेरे पास वो जर्सी थी तो मैंने पहन ली.
जी मला हां
पण कशी वाटते नक्की सांगा. जर्सी ओरिजिनल जर्सी ओरिजिनल आहे, ओरिजिनल म्हणजे ओरिजिनल.
नाही पण खरंच ॲक्च्युली छानच वाटते, मस्त. येस, ही प्रमिलाने दिली आहे, म्हणजेच माय सिस्टर.
ती वाडियामध्ये ते त्यांचं त्यांचं आहे ना, त्यांचं स्पॉन स्पॉ ओनर नेक्स्ट वाडिया, त्याच्यामुळे त्यांना मर्चंडाईज मिळाला होता.
येस, त्यांची ती हे आहे, हां त्यांचंच आहे, त्याच्यामुळे तिला मिळालं आहे.
पण माझ्याकडे पण माझ माझ्याकडे
आणि एकदम भारी वाटतंय रे, पण मस्त वाटते आता खरं तर जास्त छान वाटते ती.
थोडीशी थोडी बॉडी वाढली ना म्हणून त्याच्यामुळे पण असू शकतं.
हां हां
हा, मी ब्लॉग ह्याच्यासाठी सुरू केला होता कारण की बघा आज स्पेशल डे होता धुलीवंदन, तर आज पब्लिक फुल मजा केली. म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये तर एकदम डेंजर नाचले.
एवढी एवढी मजा भरपूर.
माझी गाडी मी म्हणजे कृतिकाला सोडायला आणि आणायला मी गाडी घेऊन गेलो होतो कार, तर कार मी पार्क केलं, कारला तर होळीचा कलर पूर्ण लावून त्याला धुवायला लागेल मला संडेला.
एवढी खराब झाले.
हा सगळ्यांची, माझी एकटीची नाही, सगळ्यांची झाली. टेन्शन पहिलं त्याचं धुईन मी संडेला, त्याचं काय टेन्शन नाही.
ओके.
दुसरी गोष्ट ही, आज म्हणजे तुम्ही काल पुरणपोळी सगळ्यांनी खाल्ली असतील, कटाची आमटी खाल्ली असेल, तर स्पेशल असतं होळीसाठी.
हां,
आणि आज जसं धुलीवंदन होतं तर सगळ्यांनी आज कोंबड्यांनी कोंबडी किंवा मटण सगळं खाल्लं असेल.
कोंबडी वडे
आणि आज गार झोपल्याच्या संध्याकाळचे आता सात वाजलेत आणि आम्ही आम्ही तर काय केलं नव्हतं, आम्ही व्हेज केलं होतं.
वडे हां. येस, पावणे सात झालेत,
पण आता मी जस्ट तुम्हाला जसं सांगितलं होतं कृतिकाने, मी जाणार आहे कल्याणला, तर लेट्स हा तर बघू कल्याणला काय बनवलंय का.
म्हणूनच मी व्हेज करणार होती म्हणजे.
नसेल बनवलं तर नसेल बनवलं तर आपण चिकन घेऊन या, रात्री चिकन बनवून खाऊन पण रिटर्न येऊ शकतो.
<laughs> येस.
आणि हा मला म्हणजे बऱ्याच जण मी बऱ्याच वेळा मी सॉरी खूप फास्ट बोलतोय, असं मी कल्याण, अंबरनाथ, बोईसर, मलाड असं बोलत असतो, तर जे मुंबईच्या बाहेर त्यांना माहिती नाही किती डिस्टन्स आहे. तर मी तुम्हाला डिस्टन्स सांगतो.
ओ <laughs> is
Ambernath to Kalyan normally बाईकनी गेलो तर पंधरा वीस मिनिटं लागायचे.
वीस मिनिटं. येस हां,
आता ट्रॅफिकमुळे म्हणजे ह्या पाच वर्षा
म्हणजे तुम्हाला जर एकदम मोकळा रस्ता मिळाला तर तुम्ही इथून निघाला तर वीस मिनिटात तुम्ही कल्याणला पोहोचू शकता.
हा पोहोचू शकता
शकता.
पोच पोचू शकता. पण आता झालं असं आहे ना, एव पाच वर्षामध्ये एवढं इथे पॉप्युलेशन वाढलं ना, तर एक दीड तास ट्रॅफिक मध्ये एक तास तर लागतो मिनिमम.
येस येस, भरपूर. हो, एक तास, हां लिटरली
आणि संध्याकाळी सात वाजले तर मला लवकर निघालं. दुसरी गोष्ट, इकडनं कल कल्याणवरनं बोईसरला जायला by road is hundred and ten kilometre, एकशे दहा किलोमीटर, म्हणजे कल्याण टू अलिबाग फक्त तीन साडेतीन तास लागतात.
तीन तास लागतात. हो हो,
आणि बाय ट्रेन गेलं तरी तीन चार तास लागतात. आणि मलाडला जायला असं नाही एक सव्वा तास लागतो, कारण घाटकोपर घाटकोपरला मेट्रो आहे तर मेट्रोने जातो.
चार तास. हो, घाटकोपरवरून आम्ही मेट्रोने जातो.
जर नसेल कोणाला माहिती तर अजून तुम्ही गुगल सर्च करू शकता त्याच्यासाठी.
<laughs>
आता आम्ही चहा पितो आणि आणि आम्ही जरा निघतो, कारण ती तयार नाही झाली आहे तिला.
येस, आमची देवाची बत्ती झालेली आहे करून आणि माझी तयारी बाकी आहे अजून, मी फटाफट तयारी करेन.
वा वा मी
मला कसं जरा भांडी असायची असतात, सगळं आवरायचं असतं, किचन वगैरे, त्याच्यामुळे मला वेळ लागतो.
हा निघ चल, निघ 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 निघ.
कसं फक्त शायनिंग करायची असते ज्यांना कपडे घालून त्यांचं लगेच.
तर वा मला एकदम मी एकदम खूप मला असं कसं थोडं सेलिब्रिटी सारखं वाटतं थोडं थोडं.
नाही ऍक्च्युली तू छानच वाटते म्हणून मी सारखं बोलते.
हो का?
मगाशी तुम्ही दोनदा उगाच नाही बोलली मी.
पहिल्यांदा तारीफ करते म्हणजे बायको. तर ठीक आहे,
तुझी नाही जर्सीची तारीफ
इज्जत पण काढली. हा ठीक आहे, जाऊ दे, ते इग्नोर इग्नोर हर. तर आता आम्ही चहा पिऊ आणि चहा पिऊन आम्ही तुम्हाला कल्याणला भेटू. सरप्राईज मला नाही माहिती काय तिकडे, पण मी आईला सरप्राईज देतो आता जाऊन. आईला सांगितलं तसं मी सांगितलं मी संध्याकाळी येणार आहे, पण बघू.
आणि कन्फर्म बोला.
तिला काय कधी कधी मी हा मी येतो बोलतो आणि मी येतच नाही, तर तिला असं झालं की हा येत नाही कधी कधी. तर आता मी टपकणार आहे. काय बोलतो तू?
मी बोलत होती की आणि आम्ही कल्याणमध्ये जरा भटकणार पण आता त्याचा पण व्लॉग करणार आहे, आम्ही फिरणार आहे जरा कल्याणमध्ये.
गाडीमध्ये पेट्रोल टाकशील ना? भटकणार कोण?
तुला म्हणजे बायकोला फक्त एक एक राऊंड मध्ये तुझं एवढं हजार रुपयाचं पेट्रोल जातं का, फिरवू नकोस, रिक्षाने जाईल मी, जा निघ जा निघ.
जाऊन दा आता तू जाऊन दाखव. तू रिक्षा जाशील.
हे बघ मला चॅलेंज ना बिलकुल पण नाही करायचा. चल
ही बाई वीस रुपयाचे पैसे वाचवणे ना सोसायटीच्या बस नेते आणि ही कल्याण रिक्षा झाला.
एक मिनिट, वीस रुपयाचे पैसे वाचवण्यासाठी नाही.
अरे जा रे जा रे तू जा का.
एक मिनिट एक मिनिट, नाही नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे, मला आता बोलू दे.
ठीक आहे, आपण हा ब्लॉग थोड्या वेळाने कंटिन्यू करूया. चला बाय बाय.
वीस रुपयाचे पैसे संपवण्यासाठी नाही, जो आम्ही मेंटेनन्स देतो ना तो खूप जास्त आहे आणि तो जिमसाठी आणि त्या बससाठी आहे. तर ते बसचे पैसे आम्ही रोज जातच नाही, कारण माझा नवरा तर घरातच <laughs> असतो, तर त्याचे पैसे वसूल करण्यासाठी एकदा तरी बसने जायला पाहिजे.
चला ते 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 बिचारे ऐक ना कृतिका, मी फक्त नॉर्मल बोललो, तू त्यांना तू त्यांना एवढं एक्सप्लेन करून ते सॉरी.
तू कसं बोलतो वीस रुपये सुट्टे, म्हणजे तिथे कंजूस मारवाडी असतात तशा पद्धतीने बोलतात.
आम्ही तुम्हाला
जे आपले पैसे आहेत ते युटिलाइज करण्यासाठी पण जर कंजूसपणाचा टॅग लागणार असेल,
please call डोमे प्लीज कॉल डोमेस्टिक व्हायलन्स, ही मला खूप मारते मारते.
मारत तर जरा पण नाही.
तर थोड्या वेळ नंतर आम्ही तुम्हाला परत भेटतो. I am so sorry मी तुम्हाला पकवलं, थोड्या वेळात भेटतो. चला.
A few moments later.
आणि मी माझ्या कल्याणच्या घरी आलो आणि मी इकडे पुरणपोळी करत आहे माझ्यासाठी. दाखवू किती टाकतेस, भरपूर टाक.
थांब थांब.
आणि ज्या गोष्टीसाठी मी स्पेशली इकडे आलो होतो,
<laughs> आवंडे आम्ही गिळ गिळत गिळत होतो, भूक लागली आहे आणि आता हा अशी पुरणपोळी खाणार आहे.
कशी वाटली? Ten on ten. हा, असं बरोबर भेटतो खाऊन, भेटतो खाऊन. आणि ही सेकंड पुरणपोळी आहे.
आणि आम्ही खूप लवकर झोमॅटोवरती मम्मीची पुरणपोळी, हां मम्मीची पुरणपोळी, कोंबडी वडे, चिकन आणि जे आपण मालवणी फिशेस त्या सर्व सुरू करणार आहे.
हा, मम्मीचं किचन ओपन करणार आहोत. डिशेस आहेत सर्व.
आई इकडे, आई
होळीच्या शुभ मुहूर्तावरती आम्ही अनाउन्समेंट करतो, मास्टर शेफ
करशील ना, करशील ना, यांनी पलटी मारली ना तर बघा
हा ना, तुम्ही घरी या.
किती मोठी आहे बघ एकदम.
तर आम्ही फॉर्मॅलिटीज चालू करतो.
ती बावीस रुपये बोलते, ही ही ती बोलते बावीस रुपये वीस रुपयाला पण विकू शकतो.
तर तुम्हा तुम्ही कमेंट करून सांगू शकता की ही किती रुपयाला दिली पाहिजे. अशी मस्तपैकी मस्त मस्त खूप छान आहे टेस्ट, माहिती आहे मला,
आईला टेस्ट ना एवढी भारी आहे ना, दुधासारखी. आणि ऍक्च्युली स्पेशली रंजिता ताईला खूप आवडते पुरण.
खूप आवडली होती. हो, तिने सांगितली पण होती.
आता मी खातो, बस झालं.
चला, आमच्या फॉर्मॅलिटीज झाल्या आणि आमचं झोमॅटो किचन ऑन झालं की आम्ही तुम्हाला भेटू.
आम्ही कनेक्ट करणार फ्रॉम कल्याण. माझी मी पुरणपोळी दिली नंतर हावरी बघा सासूकडनं बनवून घेतली. फुक्का फुक्का मारते
गरम आहे ना?
एकदम गरम गरम, हो एकदम गरम गरम नरम.
आणि जर तुम्ही खाल्ली ना, तुम्ही सिरियसली या पुरणपोळीचे फॅन होऊन जाल. म्हणजे जर तुम्ही ही खाल्ली तर सिरियसली या पुरणपोळीचे तुम्ही फॅन होऊन जाल.
तुझा व्हॉल्यूम कमी झाला, फॅन होऊन जाल.
वाव.
तर आता मी जेवीन थोड्या वेळाने आणि मग डायरेक्ट अंबरनाथला भेटीन. ठीक आहे.
तर आता आमच्या इथे वाटपाची तयारी चालू जे anybody from Konkan can understand this
हे बघा खोबरं, जरा तुझा आवाज काफी खूप कमी येतोय.
ritual. तर आम्ही वाटणाची तयारी करत आहोत, जे दहा पंधरा दिवसाचं एकत्र असं स्टोअर केलं जातं आणि त्याच्यासाठी खोबरं लागतं, ओलं खोबरं, सुकं खोबरं, खोबरं खोबरं खोबरं.
खोबऱ्याशिवाय जेवण जात नाही.
तर ते आता आम्ही करायला घेत आहे आणि बस.
इथे ओलं खोबरं आहे, सुकं खोबरं आहे. पण कट केले भारी भारी. हा काय खाना.
आणि तर तुम्हाला बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडला असेल की आम्ही कल्याणची व्लॉग का नाही करत. तर कल्याणला आलो की असं छोटा मोठा खाऊ खातो आणि मग अशी कामं किरकोळ अशी घरातली चालू होती. तर ती कामं दाखवताना ब्लॉग करून नाही दाखवू शकत मी की मी खोबरं किसते आणि कांदा भाजते, त्याच्यामुळे मला मे बी ब्लॉग इथे नाही करता येत. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की इकडची लोक दिसत का नाही. तर आता यापुढे थोडा थोडा प्रयत्न करू आम्ही की इकडची लोक सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळतील.
The next morning.
Good morning तुम्हाला सगळ्यांना. हा नेक्स्ट डे, आज सॅटर्डे आहे आणि काल तुम्ही बघितलं मी कल्याणला गेलो होतो. मम्मीनी मस्त छान सुंदरशी अशी पुरणपोळी बनवलेली. माझ्या मम्मीच्या हातची पुरणपोळीला काय तोड नाही, पण खरं सांगू ना कृतिकाने पण बोलतात ना एकदम टक्करवाली बनवली होती. पण हां, मम्मीची हमेशा बेस्टच असणार. मम्मीची माझ्या ना अशा काही काही रेसिपीज आहेत ना त्या फुल एकदम हटके आहेत. म्हणजे तिला एवढं अप्रिशिएट करत ना, म्हणजे तिला बऱ्याच जणांनी अप्रिशिएट केलं आहे. म्हणजे नॉर्मली फिशची जर तिखलं, बांगड्याचं तिखलं असेल किंवा सुरमईचं तिखलं असेल, नंतर चिकन असेल किंवा मटन असेल, नंतर खीर ती सही बनवते, नंतर ती शिरा पण खूप सही बनवते, नंतर तिची सगळ्यात बेस्ट आहे पुरणपोळी. तर हे सगळं खायला मजा वाटते. तर त्याच्याच बेसिसवर आम्ही म्हणजे असं जस्ट तिला असं विचारलेलं की तू करशील का cloud kitchen, तर we are planning, let see, तुमचा आशीर्वाद असेल तर will start, आम्ही स्टार्ट करू कल्याणला. कारण की मग तिथे कल्याणलाच करावं लागेल, इकडनं अंबरनाथवर मला नाही जमणार आहे cloud kitchen करायला. तर मम्मी आणि कृतिका बघू, अजून कन्फर्म नाही आहे, ती रेडी तर झाली आहे, पण आता आमचं रेडी आमचं सगळं मॅनेज करून करावं लागेल तिकडे. तर त्याचा plan out plan of action मी तुम्हाला लवकरच सांगेन. तर हा व्लॉग इथपर्यंतच. काल जो वाटप बनवलेला, जो नॉर्मली खोबऱ्याचं वाटण असतं, त्याची रेसिपी कृतिकाने बनवली, तर व्हॉइस ओव्हर करायला ती इकडे माझ्याबरोबर नाही आहे, तर हा तो पार्ट मी ह्या व्हिडिओमध्ये नाही टाकत आहे, तो पार्ट मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेन. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.